दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आपल्या ढिम्म कारभारामुळे ओळखल्या जाणाऱ्या nashik महानगरपालिका यांचा ढिम्म कारभार रोजच नाशिककरांना अनुभवायला मिळत असताना त्यात भर म्हणून त्रिमूर्ती चौक ते दत्त मंदिर या मुख्य रस्त्यावर असलेल्या नैसर्गिक नाल्यावर गेल्या तीन ते चार महिन्यापासून पूल बांधण्याचे काम महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाकडून हातात घेतलेले असून ते अतिशय कासव गतीने होत आहे, असा आरोप येथील स्थानिक नागरिक करत आहेत. या रस्त्याने शालेय विद्यार्थी, एम I D C मध्ये काम करणारे कामगार, स्थानिक रहिवासी यांची ये जा असते. सदरील पुलाचे काम हे अतिशय संथगतीने चालू असल्याने याचा नाहक त्रास येथील नागरिकांना सहन करावा लागतोय. या रस्त्याचे काम कंत्राटदार वेळेत पूर्ण करत नसतानाही महानगरपालिका त्याच्यावर मेहरबान का, असाही प्रश्न नागरिकांना पडतोय. तर दक्ष न्यूज सोबत स्थानिक रहिवासी आहेत, त्यांच्याकडून आपण अधिक बाब जाणून घेऊया.
हे काम तर ते मध्ये म्हणजे पाऊस असता तर आम्ही कबूल केला असता, चला पावसाने काम नाही होते बुवा, पण पाऊस पण नाही ना, काम होऊ शकलं असतं पण लक्षच नाही दिलेलं, आलाच नाही तो. मध्ये एकदा बडगुजर आलाच नाही, असं ठेकेदार आहे ना, आलाच नाही परत. त्याला आम्ही ब शोधतो, म्हणजे ते इंजिनियर आहे ना कोणते येत आहे, त्यांना बोलतो आम्ही, ते म्हणता अठरा महिन्याचा करार दिलेला आहे. आता अठरा महिन्याचं करार पण
अरे करार म्हणा, पण आमचं याय जायची नुकसान आहे ना म्हणा. आमचे पो लेकर बाळा न्यायचे आणायचे, आमचे धंदे त्यांना बोलायचं, यांना काय घाबरायचं?
त्याच्या आधी आपले हे चाललं ना आठ महिने.
हा, त्यांनी फक्त खोदून ठुलं निघून गेले. त्यांना जर असा प्रॉब्लेम असता त्यांनी केलं नसतं का?
नाही नाही, त्याच्या आधी आठ महिने रोडचा त्रास.
यांना काय घाबरायचं बोलायला?
आणि हे काम चालू आहे, त्याच्यामुळे इथं पेशंट पण आता सध्या डेंग्यूचे खूप निघताय, मच्छर वगैरे खूप आहे, सगळ्यांना प्रॉब्लेम होत आहे त्याच्यामुळे.
हा, डेंग्यूचे पेशंट एवढे मच्छर, इतके मच्छर चावते आम्हाला रात्रीच्या का परमानाच्या बाहेर.
तर हे नाही का पटापट काम
साप
ते
करावं एवढं.
सुद्धा आले दोन तीन वेळेस बरं का, दोन तीन वेळेस साप आले इथं, नाही तर हे कधीच नाही,
बंगल्यांमध्ये राहते, आम्ही झोपड्यांमध्ये राहतो. हा, काल माझ्या घरात अक्षरशः नाग निघला, मग काय करायचं?
कधीच.
आणि हे जवळपास सहा सात महिने होऊन गेले, त्यापेक्षा जास्त दिवस झाले काम चालू आहे. त्याच्यामुळे आमच्या मुलांना स्कूलमध्ये जायला आणायला खूप प्रॉब्लेम क्रिएट होत आहे आणि त्यामुळे आमचं इथे शॉप असल्यामुळे नाही का आमचे धंदे पण होत नाही, काहीच नाही, खूप प्रॉब्लेम होत आहे. तर लवकरात लवकर ते काम झालं पाहिजे. आणि हे जर काम झालं नाही लवकरात लवकर तर आमचा असं सगळ्यांचा विचार झालेला आहे का आम्ही आंदोलन पण करू शकतोय. तर लवकरात
नाही, आमची नुकसानच तेवढी होऊ राहिले तर काय उपयोगच नाही ना. ते एवढ्या दिवसापासून बंद आहे, आमचे धंदे नाही, पाणी नाही, आम्ही गरिबांनी काय सांग, काय करायचं आणि काय खायचं? असं थोडं चालतं का? यांना वर्ष होत आले, तसं बांधकाम यांनी चालू केलं तसं बंद आहे.
सगळे श्रीमंत आहे असं नाही ना, काही गरीब बी आहे, पोट भरावं लागत.
आपल्याला इथल्या जे जेवढे नागरिकांना त्रास होतो, येण्या जाणाऱ्यांना, काही जणांना खड्ड्यांचा त्रास, कोणाला इथून तिथून, कारण की कंपनीवाले लोकांना यायला खूप लांबून जायला लागतं, इथं ते लोकांना खूप त्रास आहे. त्यांच्यामुळे ज्यांचे धंदे पाणी ते सगळे बंद झालेले आहेत. त्याच्यामुळे एवढं हळूहळू काम चालू आहे का लोकांनी काही इकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्याच्यामुळं माझं एकच म्हणणं आहे, सगळ्यांना नम्र विनंती करू नये, कामाचं पहिले पुढाकार सगळ्यांनी लवकरात लवकर घ्यावा आणि हेच लोकांना त्रास होण्यापेक्षा आता तिकडून पाठीमागून एवढे जण जातात, तिथून ॲक्सिडेंट खूप होतात. माझं एकच म्हणणं आहे, यांना एक विनंती करून लवकरात लवकर पुलाचे काम लवकर आटपावा, हीच मला विनंती आहे.
तर गेल्या नऊ ते दहा महिन्यापासून ह्या पुलाचं काम चालू आहे. एकदम हळू संत गतीने चालू आहे. तर अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं आहे. शालेय विद्यार्थी असो किंवा दुकानदार वर्ग असो किंवा इथं सातपूर मार्ग जाणारे ऐंशी टक्के एम आय डी सीमध्ये कंपनी वर्ग असल्यामुळे त्यांनाही खूप त्रास होत आहे आणि त्या मार्गे पर्यायी रस्ता असल्यामुळे तिथं ट्रॅफिक जाम होतो आहे. आमचं असं मागणी आहे की लवकर लवकर पुलाचे काम व्हावे आणि नाही दोन ते तीन महिन्यात पुलाचे काम क व्हावे, नाही तर तीव्र आंदोलन करा करण्यात येईल, हीच आमची मागणी आहे. आणि ह्याची दक्षता महानगरपालिकेच्या आयुक्तांनी घ्यावी हीच.
आज दिनांक दहा, सुमारे कामाला आठ ते दहा महिने होत आहेत आणि खूप अ, निकृष्ट दर्जाचं हे काम चालू आहे. शालेय विद्यार्थ्यांचं जाण्याचं येण्याचं खूप त्यांना त्रास होतो आहे. तर जे कोणी जे ठेकेदार वर्ग असतील किंवा जे बांधकाम जे महानगरपालिकेच्या अनुषंगाने दिलं आहे, तर त्याचं जे हे काम रद्द करण्यात यावं आणि हे काम तात्काळ चालू होण्यासाठी दुसरं कोणाला देण्यात यावं. हे जर येत्या पंधरा दिवसाच्या आत न झाल्यास आम्ही अ, तीव्र आंदोलन करू. हे अ, हेडगेवार
आणि शिवशक्ती नगर
अ, शिवशक्ती चौकातल्या अ, सगळे रहिवासी ग्रामस्थ त्याकडनं आम्ही तीव्र आंदोलन आयुक्त कार्यालयावर करणार.
रहिवासी.
यावर संबंधित विभाग काय कारवाई करते याकडे आता स्थानिक रहिवासी आणि सगळ्या Nashik चे लक्ष लागून आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.